नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी, दिनांक 30 जून 2024 रोजी ग्रीन पार्क विसावा हॉटेल सभागृह, कन्या प्रशाला समोर, स्टेशन रोड, परभणी या ठिकाणी दुपारी 1 वाजता राष्ट्रीय प्रतिभा गौरव पुरस्कार 2024च्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. Media charitable foundation all India व जनसहयोग सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत राष्ट्रीय प्रतिभा गौरव पुरस्कार, महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2024 व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते, समाजसेवक, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज यांना राष्ट्रीय प्रतिभा गौरव पुरस्कार 2024 सन्मानित करण्यात आले आहे. शेख सरफराज गेल्या 20 वर्षापासून सामाजिक सेवेचे भान ठेवत रुग्णांची सेवा करत, गोरगरीब लोकांना आधार नसलेल्यांना मदत करत पुढे चालतात. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन जनसेवक सेवाभावी संस्थेच्या वतीने त्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. यावेळी डॉक्टर कामिनी पाटील, ट्रॉफिकचे PI Maqsood Pathan, government contractor Syed Gous Mohiuddin, संस्थापक अध्यक्ष मीडिया चॅरिटेबल फाउंडेशन, आयोजक महमूद खान, मोईन खान, पुरस्कार निवड समितीचे प्राध्यापक अरुण कुमार, शरद जगन्नाथ गाडे, समाजभूषण बशीर अहमद, इंजिनियर जावेद शेख, काँग्रेसचे नेते खदीर लाला हसमी, प्राध्यापक सय्यद मुजाहिद सर, शेख मोईन गुत्तेदार, अब्दुल सम्मद, महानगरपालिका क्लार्क आतेक हुसेन अन्सारी आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे जावेद पठाण यांची उपस्थिती होती.
मी डॉक्टर कामिनी पाटील, मीडिया चॅरिटेबल ट्रस्टची अध्यक्ष, संस्थापक. हा प्रोग्राम घेण्यामागचा हेतू असा आहे की जे गुणवंत विद्यार्थी आहे, ज्यांनी आता 10वी 12वी परीक्षेत जे खूप छान मार्क्स मिळवलेत, एक त्यांचा सत्कार घेण्याचा एक हेतू होता की त्यांना पुढच्या वाटचालीसाठी एक उत्साह यावा, उत्स्फूर्ती यावी. आणि तसंच समाजामध्ये बरेच लोक असे आहेत की ते समाजासाठी खूप काय करत असतात, तर त्यांचं योगदान इतकं आहे, पण त्यांची दखल कुणी घेत नाही किंवा ज्या गोष्टी दुर्लक्षित आपल्याकडून होतात, तर एक छोटंसं काम आम्ही करतो की त्यांना येऊन सन्मानित करतो की पुढच्या वाटचालीसाठी त्यांना एक प्रेरणा मिळावी आणि त्यांचं काम आणखी पुढं खूप छान व्हावं. एवढंच बोलून मी धन्यवाद.
धन्यवाद.
जो बच्चों ने अच्छे मार्क्स लाए, उनको शाबाशी के तौर पर ये प्रोग्राम रखा गया था और इसमें जो समाज के लिए काम करने वाले लोग हैं उनको भी पुरस्कार रखा गया था। और महमूद खान साहब ने बुलाकर जो हौसला अफजाई की है बच्चों की, उसका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। दो बार बोलकर।
नमस्कार. परभणी या ठिकाणी आज मीडिया चॅरिटेबल फाउंडेशन व जनसहयोग सेवाभावी संस्थेच्या वतीने समाजात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. तसेच ज्या नीट परीक्षेत किंवा 12वी आणि 10वी या परीक्षेत उत्तीर्ण यश मिळवलेले, चांगल्या मार्काने पास झालेल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचं या ठिकाणी सत्कार करण्यात आला. या ठिकाणी हा पुरस्कार म्हणजे आपण केलेल्या कार्यकर्तृत्वाचं आणि गुणगौरवाचं हा सत्कार सोहळा होता. या सत्कार सोहळ्यात मीडिया चॅरिटेबल फाउंडेशनच्या डॉक्टर कामिनी पाटील आणि जनसहयोग सेवाभावी संस्थेचे मेहमूद खान व मोईन खान या सर्वांचं या ठिकाणी खूप कौतुक आहे आणि आम्हाला अभिमान वाटतो की समाजामध्ये अशी लोकं काम करून समाजातील चांगलं सेवाभावी काम करणाऱ्या किंवा आपल्या कार्याचं कौतुक करण्यासाठी या संस्था पुढे येतात आणि अशा लोकांचं सन्मान सत्कार करतात. हे अतिशय सामाजिक ज्याला त्या समाजाचं उत्थान करण्यासाठी किंवा त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी पुढं काम करतात, त्या सर्वांना मी पुन्हा एकदा या संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आभार, विशेष धन्यवाद देतो आणि या ठिकाणी मी थांबतो.
आज मला पुरस्कार भेटल्याबद्दल मी कामिनीताई पाटील, महमूद खान चा आभारी आहे आणि माझा सत्कार बौद्ध महासभा, रुग्ण हक्क संरक्षण समिती, दयावान सरकार, सामाजिक आभार या सर्व संघटनांनी माझा सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचा सर्वांचा आभारी आहे आणि मी कार्य असं पुढं करेल ही अशी ग्वाही त्यांना देतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.